नमस्कार मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत की आपल्याला बा बाहीची डिझाईन कशा प्रकारे करायची, आपण बाही जी बनवत असतो त्याच्यात किनारीचा वापर कशा प्रकारे करायचा हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर पहिल्यांदा काय करायचं आहे की बाही जी आहे त्या अस्तरला जोडून घ्यायची आहे. मात्र या बाहीची जी किनार आहे ती वा बाजूला आपल्याला सेपरेट कट करून काढायची आहे. नंतर आपली बाही जी आहे ती पलटी मारून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती दाबटीप मारून कडेनेही आपल्याला पूर्णपणे टिपा मारून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित अशा टिपा संपूर्ण बाहीला मारून घ्यायच्या आहेत. ही बाही आपली पूर्णपणे तयार झालेली आहे. आता या बाहीचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे आणि मध्यावरती आपल्याला खूण करून घ्यायची आहे. अशी खूण करून घेतल्यानंतर मी काय करणार आहे, याच्यावरती ही किनार लावणार आहे. तर किनार कशा प्रकारे लावायची ते तुम्ही पाहू शकता. दोन किनारीचे तुकडे घेतलेले आहेत आणि मी बाहीच्या एवढी उंची त्या किनारीची घेतलेली आहे. आणि आपल्याला ह्या किनार जी आहे ती खालून तिरकी कट करत त्रिकोणी असा आकार द्यायचा आहे. हा त्रिकोणी आकार आपल्याला बाहीवरती मध्यभागी बरोबर बसवायचा आहे. व्यवस्थित अशी टीप दुमडून आणि छानपैकी लावायची आहे. कडेनेही त्रिकोणाच्या किनारी व्यवस्थित दुमडून आपल्याला हा त्रिकोण बरोबर मध्यावरती जोडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे संपूर्ण त्रिकोण जोडून व्यवस्थित टिपा मारून घ्यायच्या आहेत आणि नंतर त्याला वरून गोल्डन कलरचे बटन आणि लेस लावून घ्यायचे आहे. तसेच खाली मण्यांची लेस लावायची आहे. अशा प्रकारे आपली सुंदर बाही तयार आहे.